ताई दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद.
वाघ.
वाघ वाघ वाघ.
आला. वाघ आला. वाघ आला, आला.
कप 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 खो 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 खत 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 थप थप थप.
जय शिवराय. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांना मित्रांनो?
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
झाड.
झाले का जेवण सर्वांचे? जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? या थोडा वेळ गप्पा मारायला. खूप खूप धन्यवाद.
बदक.
खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. सचिन दादा जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. जेवण झाले का? हो सचिन दादा, माझे जेवण झाले. तुमचे झाले का सचिन दादा? लाईक डन, धन्यवाद सचिन दादा. सचिन दादा लाईक डन, धन्यवाद. सचिन दादा तुमचे जेवण झाले का? हो म्हणत आहेत सचिन दादा. सचिन दादा खूप खूप धन्यवाद. सचिन दादा कसे आहात? सचिन दादा कसे आहात? जय शिवराय, जय शिवराय दादा, जय शिवराय सचिन दादा. म्हणत आहे मस्त आहे. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा.
अक्षर.
खूप खूप धन्यवाद सचिन दादा.
लिहुआ.
कुठे गावाकडे आहे का? नाही, इथे आहे सचिन दादा, इथे आहे.
त्या मॅडमला वाचून दाखवा सगळं.
इथेच आहे सचिन दादा कोल्हापुरात.
हेलिकॉप्टर. पूजा. पंती. पंती.
ओके. काय करत आहात सचिन दादा? सचिन दादा काय करत आहात? सचिन दादा काय करतात? सचिन दादा, सचिन दादा काय करतात? सचिन दादा खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे. खूप खूप धन्यवाद. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा. तुम्हाला पण शुभ खूप खूप धन्यवाद सचिन दादा. जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा. खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त सचिन दादा, श्री गुरुदेव दत्त. सचिन दादा गावाकडे पाऊस झाला का? सचिन दादा गावाकडे पाऊस झाला का? सचिन दादा गावाकडे पाऊस झाला का? जय शिवराय म्हणत आहे सचिन दादा. सचिन दादा खूप खूप धन्यवाद सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सचिन दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
काका.
खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांना मित्रांनो? खूप खूप धन्यवाद.
तीन.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय.
सहा.
खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांना मित्रांनो? खूप खूप धन्यवाद.
2, 3, 4.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. सौरभ दादा जय शिवराय, जय शिवराय सौरभ दादा. जेवण झाले का सौरभ दादा? दादा जेवण झाले का सौरभ दादा? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपले सौरभ दादा. जय शिवराय, जय शिवराय.
जेवण झाले का सौरभ दादा?
नाही नाही.
सौरभ दादा, जेवण झाले का सौरभ दादा? सौरभ दादा म्हणत आहे जय शिवराय. नमस्कार नमस्कार सौरभ दादा. जेवण झाले का सौरभ दादा? धन्यवाद सौरभ दादा. सौरभ दादा, जेवण झाले का? सौरभ दादा, गावाकडे पाऊस आहे का सौरभ दादा? जेवण झाले का? हो म्हणत आहेत सौरभ दादा. ओके. पाऊस आहे का सौरभ दादा? पाऊस नाही, मग पेरणी झाली नसेल. तिकडे आहे का? इकडे पण पाऊस नाही. इकडे पण पाऊस नाही. पहा, वाळले खत आहे. ते पहा, वाळले खत आहे. पाऊस नाही, पाऊस नाही आहे का? गावठी कट्ट्यावर बसलाय काय सौरभ दादा? गावठी कट्ट्यावर बसलाय का? गावठी कट्टा, गावठी कट्ट्यावर बसलात का? गावठी कट्ट्यावर बसलात का सौरभ दादा?
नमस्कार.
झोपलाय व्हय? मी म्हणतोय गावठी कट्ट्यावर बसलाय का काय? झोपलोय. ओके. लवकर झोपला सौरभ दादा. सौरभ दादा लवकर झोपलाय. गुड नाईट म्हणत आहे सौरभ दादा.
No no.
शुभरात्री, शुभरात्री सौरभ दादा, शुभरात्री.
No no no.
शुभरात्री सौरभ दादा, शुभरात्री.
अननस म्हणून.
शुभरात्री सौरभ दादा. चला, मी पण बंद करत आहे. शुभरात्री, शुभरात्री. चला, मी पण लाईव्ह बंद करत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. श्री गुरुदेव दत्त.
बाबा, मी अननस काढालोय.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
येते.
मग.
खरं काय?
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना जय शिवराय.